नमस्कार मंडळी, आपण ऐकणार आहोत संत ज्ञानेश्वर महाराज यांचे चरित्र आणि कशा प्रकारे त्यांनी आपल्या जीवन जीवनामध्ये संघर्ष केला तेही बघणार आहोत. तर संत ज्ञानेश्वराचा जन्म इसवी सन बाराशे पंच्याहत्तरमध्ये कृष्णा जन्माष्टमीच्या दिवशी झाला आणि यादव राजा रामदेवाच्या कारकिर्दीत महाराष्ट्रातील पैठणजवळील गोदावरी नदीच्या काठी आपेगावाच्या मराठी देवस्थान ब्राह्मण कुटुंबात झाला होता. आणि नंतरच देवगिरी राजधानी राजधानी असलेल्या या राज्याला सं संता शांतता आणि स्थिरता लाभलेली होती. तेथील राजा साहित्य आणि कलेचा रक्षक होता. आणि नंतरच संत ज्ञानेश्वराच्या जीवनाचे चरित्रात्मक तपशील त्याचे शिष्य सत्य मनाथ आणि सच्चिदानंद यांच्या लिखाणात जतन केलेले आहेत. विविध परंपरा या ज्ञानेश्वराच्या जीवनातील तपशिलाचे परस्पराविरुद्ध माहिती देतात आणि समोरच त्याच्या ज्ञानेश्वरी बाराशे नव्वद या ग्रंथाच्या रचनेची तारीख मात्र निर्विवाद आहे. आणि ज्ञानेश्वराच्या जीवनावरील अधिक स्वीकृत परंपरेनुसार त्याचा जन्म इसवी सन बाराशे पंच्याहत्तरमध्ये झाला आणि त्याची बाराशे शहाण्णवमध्ये जीवन समाधी जीवन समाधी घेतली. आणि नंतरच इतर स्रोतांनुसार त्याचा जन्म बाराशे एकाहत्तरमध्ये झाला होता. आणि नंतरच जीवन संपादन कशा प्रकारे झाले आणि समोर कशा प्रकारे संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपले कारकिर्दी केली, तर संत ज्ञानेश्वराच्या सुमारे एकविसाव्या वर्षाच्या अल्प आयुष्यातील चरित्रात्मक तपशिलाबद्दल वाद्य आहे आहे आणि त्याची सत्य सातत्य संपादक आहेत. रेड्याला वेद वेड लावणार लावण्याचा प्रसंग आणि सा चालत्य भीतीवर स्वार होऊन एक योगीला नम्र बनवण्याची त्याची क्षमता यासारख्या दंतकथा आणि त्यांनी केलेल्या चमत्कारांनी उपलब्ध साहित्य भरलेले आहे. आणि समोरच उपलब्ध असलेल्या स्रोतांनुसार ज्ञानेश्वराचे वडील विठ्ठलपंत हे गोदावरी नदीच्या काठीवर आपेगाव गावातील कुलकर्णी होते. आणि नंतरच कुलकर्णी हे वंशपरंपरागत लेखपाल असायचे, जे सहसा ब्राह्मण होते, जे गावातील जमीन आणि कराचा कराची नोंद ठेवत होते आणि नंतरच त्यांना त्यांच्या पूर्वजांकडून हा वारसा मिळाला होता. आणि त्यांचा विवाह आळंदीच्या कुलकर्णी यांच्या कन्या रखुमाईबाईशी झाला. आणि गृहस्थ असतानाही विठ्ठलपंतांना आध्यात्मिक शिक्षणाची इच्छा होती आणि त्यासमोरच त्यांच्या वडिलांचे मृत्यूमुळे त्या आणि लग्नापासून त्यांना त्या मूल न झाल्यामुळे त्या त्याचा जीवन बद बद्दलचा भ्रम वाढला. अखेरीस आपल्या पत्नीच्या सहमतीने त्यांनी सांसारिक जीवनाचा त्याग केला आणि संन्यासी त्यागी होण्याची ते काशीत निघून निघून गेले. आणि या घटना दुसऱ्या आवृत्तीनुसार ज्ञानेश्वराचे वडील विठ्ठलपंत हे नाथ योगी संप्रदायातील शिक्षणाचा भक्तीतून होते आणि अत्यंत धार्मिक असल्यामुळे ते वारसाच्या या यात्रेला गेले होते आणि तेथेच ते एका आध्यात्मिक गुरुला भेटले आणि त्या त्यांनी पत्नीला स सहमतीशिवाय संन्यास घेण्याचा निर्णय घेतला आणि विठ्ठलपंतांना त्यांच्या आध्यात्मिक गुरु राम शर्मा यांच्या संन्यासी म्हणून दीक्षा दिली, त्या ज्यांना विविध स्रोतांमध्ये रामानंद, नृसिंहाश्रम आणि रामद्वय आणि श्रीपाद असेही म्हणतात. ते रामानंदी संपादनाचे संस्था संस्थापक प्रसादनाचे संस्थापक रामानंद नव्हते. जेव्हा रामानंदाला समजले की विठ्ठला विठ्ठलपंतांनी आपले कुटुंब संन्यासी होण्याशी मागे सोडले आहे, तेव्हा त्यांनी विठ्ठलपंतांना आपल्या पं पत्नीकडे परत जाण्याची काही गृहस्थ म्हणून कर्तव्य पार पाडण्याची सूची सूचना केली आणि विठ्ठलपंत आणि पं पत्नीकडे परत आपल्याला आणि आळंदीत स्थायिक झाल्यानंतर रुक्माईने चार मुलांना जन्म दिला आणि निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताबाई असे मुलं असून तत्कालीन ऑर्थोडॉक्स आणि ब्राह्मणानुसार ही घटना म्हणजे एक संन्यासी व्यक्ती पाखंडी म्हणून गृहस्थांच्या स्वरूपात परतली होती. आणि ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावना ब्राह् ब्राह्मण जातीच्या पूर्ण प्रवेशासाठी आवश्यक असलेला पवित्र धागा स्वावलंब होण्याचा अधिकार नाकारण्यात आला आणि याचा अर्थ ब्राह्मणा जातीतून बहिष्कार असा मानला जातो. आणि शेवटी विठ्ठलपंत आपल्या कुटुंबासह नाशिकला निघून गेले. एके दिवशी त्यांनी विधी करताना करत असताना विठ्ठलपंत समना आणि वाघिणीशी झाला. विठ्ठलपंत आणि त्यांच्या चार मुलांपैकी तीन मुले पळून गेली, परंतु निवृत्तीनाथ कुटुंबापासून वेगळे झाले आणि एक गुहेत लपले. गुहेत लपून बसले असताना त्यांना गहिनीनाथ भेटले आणि ज्यांनी निवृत्तीनाथ नाथ योगींच्या बुद्धीची दीक्षा दिली. नंतरच विठ्ठलपंत आळंदी परतले आणि ब्राह्मणांना त्याच्या पापासाठी प्रायश्चित करण्याचे समाधान सुचवण्यास सांगितले. त्यांनी प्रायश्चित म्हणून जीवन त्यागाची सूचना विठ्ठलपंत विठ्ठलपंतांना केली आणि विठ्ठलपंत त्यांच्या पत्नीने आपल्या मुलाला छळमुक्त आणि जगता येईल या आशेने इंद्रायणी नदीत उडी मारून एक वर्ष वर्षातच आपला जीव दिला. इतर स्रोत आणि स्थानिक लोकपरंपरा असा दावा करतात की त्यांना दोघेही इंद्रायणी नदीत उडी मारून आत्महत्या केली. आख्यायिकेची दुसरी आवृत्ती असे सांगते की विठ्ठलपंतांनी त्यांच्या पापातून क्षमा मिळवण्यासाठी स्वतःला गंगे नदीत फेकून दिले आणि ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना नाथ हिंदू संजीवनी परंपरेमध्ये स्वीकारले गेले. त्यांचे पालक या परंपरेच्या आधीपासून होते. नंतरच तिघे भाऊ आणि बहीण मुक्ताबाई हे सर्व प्रसिद्ध योग आणि संत कवी बनले. आणि अशाच प्रकारे आपण महापुरुषांची माहिती ऐकणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि आपल्या महा आपल्या कीर्तन सोहळा चॅनलला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.